Hello everyone, welcome back to my channel. तर आज आपण बघतोय झटपट तयार होणारी स्प्राऊटची खिचडी, जी पण आपण इतकी टेस्टी आहे. तुम्ही बघत असाल की किती छान आणि टेस्टी दिसते ती. तर त्याची आता रेसिपी आपण बघूया. त्यासाठी मी इथे थोडीशी डाळ घेतली, स्प्राऊट आलेले मूग घेतलेत थोडेसे आणि थोडे तांदूळ घेतलेत आणि हे सगळं आता आपण धुवून घेणार आहोत स्वच्छ. आणि एकीकडे मी टमाटर, कांदा, नंतर मिरच्या, लसूण, आलं असं थोडंसं साहित्य घेतलं आहे आणि अजून साहित्य मी तुम्हाला फोडणीच्या वेळेस दाखवेन. तर आता आपण ही रेसिपी सुरू करणार आहोत. त्यासाठी आधी मी हे सगळं छान असं धुवून घेणार आहे, डाळ, तांदूळ आणि स्प्राऊट देखील. तर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 4 ते 5 वेळेला आणि त्यानंतर पुढची प्रोसिजर करणार आपण. तर हे सगळं धुवून घेऊया मस्त असं, कारण डाळीला थोडीशी पावडर वगैरे असते, त्याच्यामुळे ते 4 ते 5 वेळा धुणं फार गरजेचं आहे. तर हे सगळं असं मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि आता आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी कांदा, टमाटर आणि मिरच्या वगैरे हे सर्व कट करून घेणार आहे. नंतर लसूण छान असं ठेचून वगैरे घेणार आहे आणि ठेचलेला लसूण टाकली तर इतकी छान अशी टेस्ट येते. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ही खिचडी खूप टेस्टी बनते. ह्याच्यामध्ये मी मूग जे आहेत त्याला मी मोड काढलेत आणि साधी अशी खिचडी आपण बनवतोय, कारण जर आपल्याला अगदी संध्याकाळच्या वेळेला कंटाळा आला तर हे इव्हिनिंगसाठी डिनर म्हणून आपण हे सहज बनवू शकतो. तर इथे आपण आता थोडंसं पाणी देखील उकळायला ठेवलं आहे, जे आपल्याला लागणार आहे. तर गरम पाणीच वापरायचं आहे. तर इथे माझं सगळं कटिंग झालं आहे. आलं लसणाची पेस्टसुद्धा मी ठेचून घेतली. इथे गरम मसाले घेतलेत काही. तर आता आपण फोडणी देणार आहोत. तर त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे, खूप जास्त नाही टाकायचं, कारण ही खूप हेल्दी अशी खिचडी आपण बनवतोय, त्यामुळे कमी तेलामध्येच आपण हे बनवणार आहोत. तुम्ही तूप देखील वापरू शकता, पण मी इथे तेल टाकलंय. तर त्याच्यामध्ये मी गरम मसाले टाकणार आहे, जे की दालचिनीचा एक तुकडा, जिरं, नंतर राई टाकणार आहे, नंतर हिंग टाकणार आहे आणि हे सगळं टाकून हे सगळे जे गरम मसाले खडे घेतले तेही टाकायचे आहे. गरम मसाल्याचा थोडासा टच दिला ना तर ते आपल्याला आपल्या पोटाला बिलकुल बाधत नाही. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हिंग तर आवर्जून टाकायला पाहिजे, नक्कीच टाका. आणि अशा पद्धतीची खिचडी तुम्ही नक्कीच करून बघा संध्याकाळी. अगदी हलका फुलका छान असा हा डिनरचा बेत तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हे छान असं आता आपण मिक्स करून घेऊया. तर हे छान असं मिक्स करून घेऊया आता आणि जास्त करपवायचं नाही आहे हे बिलकुल पण. तर हे छान परतल्यानंतर आपण एक बारीक कट केलेला कांदा यामध्ये टाकूया आणि तो देखील छान मऊ गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि तो थोडासा छान असा परतल्यानंतर खूप करपवायचा नाही आहे, तर तो छान लागतो दाताखाली आल्यानंतर. नंतर आलं लसणाची पेस्ट टाकूया आपण ह्याच्यामध्ये. आलं लसणाची पेस्ट देखील छान अशी खमंग अशी परतून घ्यायची आहे. नंतर मिरच्या टाकल्यात आणि कढीपत्ता देखील टाकलाय. तर हे मस्त असं परतून घेऊया आपण आणि त्याच्यामध्ये तमालपत्र देखील टाकायचं आहे आवर्जून. गरम मसाल्याची जी टच आहे त्याच्यामुळे ना ही खिचडी खूपच छान लागते आणि हे मस्त असं परतून घेऊया आपण.
हे परतल्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण टाकतोय टमाटर एक कट केलेला. मी एकच टमाटर टाकलाय. ॲक्चुअली 2 घेतले होते, पण त्यामध्ये मी एकच टाकला, कारण जास्त मग टमाटर होऊन जातो आणि थोडंसं आंबटपणा येतो. तर एक टमाटर काफी आहे त्याच्यासाठी. तर हे छान असं परतून घेतोय आपण असं मस्त. तो टमाटर शिजला पाहिजे आणि बाजूने त्याला तेल सुटलं पाहिजे. म्हणजे छान जर आपलं हे कांदा टमाटर परतला गेला तर ते बाकीचे जिन्नस देखील खूप छान लागतात. तर हे आता आपण परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. तर सगळ्यात प्रथम मी थोडीशी हळद टाकले, लाल तिखट टाकले, मी अर्धा चमचाच टाकले कारण खूप जास्त तिखट नको आहे. आणि 1 चमचा धणाजिऱ्याची पावडर टाकली आहे. नंतर याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकायचा आणि किचन किंग मसाला देखील आपण थोडासा ॲड करायचा यामध्ये, म्हणजे ते खूप असं छान टेस्टी लागतं. किचन किंग मसाला हा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरी पण चालतो. तर तुम्हाला जर टाकायचा असेल तर टाका, नाहीतर मग किचन किंग मसाल्याच्या ऐवजी तुम्ही मॅगी मसाला देखील यूज करू शकता. तर इथे मी डाळ धुतली होती, ती मी यामध्ये टाकते. मी खूप जास्त घेतली नाही आहे, अर्धी वाटीच डाळ घेतली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी हे सगळं कुकरमध्ये बनवते. माझा हा स्टीलचा कुकर आहे. तर आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकते एक वाटी भरून पूर्ण घेतलेले हे मी स्प्राऊट आहेत मूग. आणि तुम्हाला माहिती आहे मूग किती हेल्दी असतात, स्प्राऊट आलेले मूग. तर हे छान असं आता आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर आवडत असतील तर अजून काही भाज्या यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, जसं की बटाटा आहे, शिमला मिरची आहे, गाजर आहे, फ्लावर आहे, पण मी ते नाही टाकले. थोडंसं माझ्याकडे जेवढं भाज्या होत्या तेवढ्याच टाकल्या. त्यानंतर तांदूळ देखील आपण यामध्ये टाकून घेऊया आणि हे देखील छान असे परतून घेऊया. मी तांदूळ थोडा वेळ भिजवले होते, म्हणजे एक 10 मिनटं गेली असतील भिजल्यानंतर, कारण त्यातलं पाणी काढून थोडा वेळ जर ठेवलं तर ती खिचडी पण छान होते एकदम अशी. आणि हे पण आपण छान असं मिक्स करून घेऊन जे मी गरम केलेलं पाणी आहे ते यामध्ये टाकलंय. तर ह्याच्यामध्ये मी साधारण 1.5 पेला इतकंच गरम पाणी टाकलंय, कारण खूप जास्त गिचका देखील व्हायला नको. एकदम थोडासा फळफळीत असा पण असला पाहिजे आपली खिचडी, कारण ते लागते मग छान. ती तूप टाकून किंवा आपण लोणच्याबरोबर जरी खाल्ली ना तर खूप छान लागते. तर आता हे सगळं झाल्यानंतर आपण सगळ्यात शेवटी यामध्ये मीठ टाकणार आहोत चवीप्रमाणे. तुम्ही अंदाजाने टाकायचं आहे. मी 1 चमचा मीठ टाकलेला आहे यामध्ये. तर हे सगळं मीठ टाकल्यानंतर देखील आपण मिक्स करून घ्यायचं आणि नंतर कुकरचं झाकण छान असं बंद करून घेऊया. आणि ह्याला आपण 3 शिट्ट्या काढणार आहोत. जसं आपण नॉर्मली राईस शिजवतो तसं, म्हणजे आपले जे मूग आहेत ते देखील यामध्ये छान असे शिजतील. तर इथे मी कुकर ठेवला आहे गॅसवरती आणि 3 शिट्ट्या घेऊया आपण. आणि 3 शिट्ट्या झाल्यानंतर मग थंड करून नंतर आपण तो उघडून बघणार आहोत. ही जी रेसिपी आहे खूप इझी आहे, अगदी हार्डली 10 मिनिटात बनते. म्हणजे 10 मिनिटात तुम्ही हे खाऊ शकता थंड झाल्यानंतर. अगदी गरम गरम खिचडी देखील खूप सुंदर लागते. तर आता आपली इथे खिचडी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता तिचा कलर आणि टेक्स्चर आणि किती छान दिसते. आणि मला ही खिचडी खूप आवडते, तर मी नेहमी बरेचदा ही खिचडी करते.
कारण संध्याकाळी थोडंसं लाईट आपण खाल्लं तर आपल्या शरीराला खूप छान आहे आणि थोडंसं डाएटच्या दृष्टीने आपण हा विचार केला तर करू शकतो. आणि हे मी ऑफिससाठी घेऊन जाते, तर हे मी लंचला बनवलं होतं, तुम्ही डिनरला देखील बनवू शकता. तर मी ऑफिसमध्ये हे घेऊन जाते खिचडी आणि मी ते लोणच्याबरोबर खाणार आहे. अतिशय उत्कृष्ट अशी लागते ही लोणच्याबरोबर <clears throat> आणि तुम्ही तूप देखील टाकून याच्याबरोबर खाऊ शकता. तर पण मी हे आहे जे लोणचं आहे, जे घरी बनवलेलंच आहे, त्याच्यासोबत मी ही खिचडी खाणार आहे आणि मी ते टिफिनमध्ये घेऊन जाते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आणि जर आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि कमेंट देखील करून सांगा की कशी झाली होती माझी खिचडी. आणि जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much.